करवीर तालुक्यातील भाटणवाडी इथल्या एका घरात तीन पानी जुगार सुरू होता. या ठिकाणी करवीर पोलिसांच्या पथकानं छापा टाकून जुगार खेळणाऱ्या सात जणांवर कारवाई केली. या कारवाईत चार लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलं.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याचे आदेश प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिलेत. त्यानुसार जिल्ह्यात मटका, जुगार, दारू यासह काळ्या धंद्यांवर कारवाई सुरू आहे. दरम्यान करवीरचे निरीक्षक किशोर शिंदे यांना भाटणवाडी इथं तीन पानी जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सरोदे, हवालदार सुभाष सरवडेकर, विजय तळसकर, सुजित दावणे, गडकरी यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी भाटणवाडी इथल्या सर्जेराव जोग यांच्या घरावर छापा टाकला. या घराच्या दुसऱ्या मजल्यावर तीन पानी जुगार सुरू होता. तिथे पैसे लावून जुगार खेळणाऱ्या अजित पाटील, विनायक पाटील, विश्वास गावडे, विशाल पाटील, दिलीप कुंभार, जुगार चालक सागर कांबळे यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून जुगारातील रोख पंचवीस हजार, एकोणसाठ हजाराचे सात मोबाईल, तीन लाख दहा हजार रुपये किमतीच्या पाच दुचाकी असं सुमारे चार लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय.